आता आता वर कशी चढू? नाही येत मला, येत नाही.
दे मास्तरच्या खांद्यावर पाय.
चढ
कमी अडकली. वर कशी अडकल्या.
चढ की माकडे, थांब पडशील. हा नीट धर त्याला, धर. ए माकड तोंडे, अडकली कशाची अडकली?
अरे पडतो मी, अरे पडतो रे पप्या.
हा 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 बरोबर, राईट. दमन दमन वागा, दमन वागा. हा उरी उठ आता, उठ, हिम्मत करून उठ वरी.
हिम्मत आहे मदद आहे खुदा.
थांबा
हा दमन धरलंय मी, पडत येत नाही तो.
मायला.
मी पडतो. हात वरती उठू कशी मी?
उठकी तसं ताकद
ना
तसंच पुढे सरकून.
लावून ती मोडल.
ग मला मी पडतो ना ग मी पडतो.
हा आगे उठ, गाई राहते चढली वरी आता.
थांबा एक मिनिट.
हा चढ. हा उडा, हे गुडघा ठेक ह्याच्यावर.
अरे उतरता येईना गेले कुठं
अरे ह्याच्यावर गुडघा टेक ना, गुडघ्यानं उठकी, गुडघ्यानं टेक, उठ ना असं. हा उठ, हा उठ, हा उठ, बरोबर आहे, उठ उठ उठ, नाटके उठ
पडतो रे मी.
उठ ना, हा उठ, व्हिडिओ चालते. हा झालं, ते जाऊन बस.
ती झाड माझं अडकले कुठं तरी.
आलं का? दमान दमान दमान, उठ उठ.
बोलताना बोली काय काय गाडी घ्यायची?
तर नमस्कार मंडळी, तुम्ही तर पाहिलंच आहे की मी आता झाडावर चढताना किती मेहनत केलेली आहे आणि मला झाडावर चढताना खूप भीती वाटते. तर अशा प्रकारे इथं आमचं एक शूट चालू आहे आणि आजचा जो व्लॉग असणार आहे तो चौथा व्लॉग असणार आहे. मास्तरनं 90 दिवसाचं चॅलेंज दिलंय. उशीर का होईना पण मी रोज एक व्हिडिओ टाकणार आहे आणि तुम्ही सर्वजण सपोर्ट करा त्या व्हिडिओला. आणि मास्तर आता मस्तपैकी व्हिडिओ बनवायच्या तयारीमध्ये आहे. मास्तर डायलॉग सांगा मला.
डायलॉग तर हेच आहेत की आता शूटिंग करताना तू बघूया किती चांगल्या पद्धतीने करतेस. तुझ्याकडं मला बदला घ्यायचा होता म्हणून तुला झाडावर चढवलंय. आता नाही जर तू व्यवस्थित डायलॉग घेतले तर नुसते खालून दगड आहे तुझ्या पाठीत.
नको
हा डोकं फुटे पस्तर आणि झाडावर उतरणार बी नाही तुला खाली.
बाबो, खाली तर लय काच पण आहे. तर
त्याच्यामुळे
बकुळा वरी काय करली?
अहो काय सांगत तुम्हाला, माझा नवरा मला मारायला आलाय म्हणून मी तर लपून बसले व.
काय केलं?
काय केलंय कसं सांगत तुम्हाला, माझ्या नवऱ्याने ना दारू ठेवली होती व एका दुसऱ्या बॉटल मध्ये.
हं.
मला काय माहिती खोकल्याचं औषध आहे म्हणून मी गटा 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 गिळून टाकली.
जाऊन नाम्याला सांगतो इथं झाडावर लपून बसली म्हणून. अ बाबा सुभाषराव सांगू नका, तुझ्या पाया पडते ह्याचे
ए अन्वी काय तिथं डिक्की मध्ये तुझं
तेवढ्यावरून.
मस्त व्हिडिओ बघते.
एवढ्या वरी नको, लय बारीक वाटते ती माणूस पुन्हा. ऍक्शन. ऍक्शन.
हो बकुळा वहिनी,
सुभाष भैया तुम्ही?
वरी काय करला?
हा, माझा नवरा मला मारायला आला एवढा मोठा दांडका घेऊन. कुठं आहे का माहिती, लय मारलंय मला.
काय केलं एवढं?
कसं सांगू सुभाष भैया तुम्हाला, माझ्या नवऱ्याने ना खोकल्याच्या बॉटलीमध्ये ना दारू ठेवली होती. मला वाटलं खोकलाचं औषध काय, म्हणून गोटा गोटा सगळ्याच्या सगळे बॉटल संपवून टाकली. आता मला म्हणतोय दारूची बॉटल कुठे गेली म्हणून. आता मी त्याला कसं सांगू सगळ्याच्या सगळे मी पिऊन टाकले.
म्हणजे ती नाम्याचे दारू पिऊन.
थांब, उभा राहा की तवर उभा राहू शकतेस की.
हा हा उभा.
कसं सांगू सुभाष भैया तुम्हाला, माझ्या नवऱ्याने ना तर अशा प्रकारे आमचं इथं शूट चालू आहे आणि तुम्हाला कसं वाटतंय बघायला हे पण कमेंट बॉक्स मध्ये सांगायला विसरू नका.
तुम्हाला वरी उभा काय तुम्ही पॉइंट
आणि त्यानंतर अजून 2-3 व्हिडिओ बनवायचे आहेत, ते पण लॉंग व्हिडिओ बनवायचे आहेत.
खाली चांगली उभा टाकून ती डायलॉग घ्यावा लागेल आहे ना?
आणि ते झाल्याच्यानंतर मग पुन्हा घरी जायचं. आम्हाला भूक पण खूप लागली आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे ना लय पाय दुखायले, तिथं बसता पण येत नाहीये.
हा ए सोने, आता एक काम करायचं मध्ये तुमच्या पाया पडते मी.
हा
हा मी जर सांगत नाही मग मला बी दारूसाठी पैसे द्यावे लागते, तर तुम्ही सांगत नाही बघा. हो हो का हो का 100 रुपये घ्या, पण त्याला सांगू नका लई मारायला लागलंय हो म्हणायचं.
सांगू नका म्हणल्याच्या नंतर मग तुम्हाला घ्यायचंय की मग ठीक आहे सांगत नाही पण मला दारूला पैसे द्यावे लागते, हे डायलॉग आहे.
हा तिथं जाऊ सुभाषराव पलीकडे सांगतो मी, पलीकडे जा, माग माग फिरा इकडं, इकडे फिरा, इकडे फिरा.
जे माणूस दारू पित नाही ना त्या माणसाने दारू प्यायचा डायलॉग दिलाय.
हा बस ओके.
मला बी दारू प्यायला पैसे द्यावे लागते, नाही तर मी नाम्याला जाऊन सांगाल.
नका नका त्यांना नका जाऊन सांगू. हे बघा हे घ्या 100 रुपये दारू प्यायला तुम्हाला.
इकडून 100 मिळाले, नाम्याकडून 200 घेऊ. आईश
बाबा असं नका करू, नका नका, उतरता बी येत नाही.
आता का
आणि टाक उडी तिथून खाली.
बघा बाबा हातपाय मोडला म्हणजे माझा.
नसतंय मोडत.
हा सोन्या इथं बस.
काय
बया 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 रडत बस.
100 रुपये नेले.
ऍक्शन.
असं बाबा यांना काय सांगू, मला लय मारल त्यानं. खाली बी उतरता येत नाही, आता कसं करू? माकड बघायला सारखं वाटायला.
आता
तर फायनल मी खाली उतरले आहे.
पाय थोडं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना आता ना जयवरती चढणार आहे. ए माकोड, ए, कसं चढायलाय,
ए त्याला धरू नको.
त्याला धरून एक वाहन.
मस्त मस्त.
कुठलं असतं तिथं जायची कार्यक्रम झाला.
जय बोलो.
तर मी तिथं झाडावर चढले होते ना, तर एवढं लागलंय मला. म्हणलं मला लाल लाल काय झालं, ते आत्ता काय आलं की ते लागले म्हणून तिथलं खरचटले. आणि पायाला पण खरचटलं असणार आहे, कारण की आणखीन दुखायला माझ्या पायाला थोडंसं चुनचुन करायला असं. तर अशा प्रकारे आमची मेहनत चालू असते. तर आमच्या मेहनतीला थोडंफार का होईना यश देत जावा तुम्ही आणि रोज कंटिन्यू एवढं पाहत राहा, एवढीच आमची अपेक्षा असते, दुसरं काहीच नसते आमच्या त्यामागचा हेतू.
तुम गब्बर की सिंग में आए हो.
अरे ए घे रे सीन घे, चल.
थांबा थांबा थांबा, मला एकदा बसू द्या.
वायरला हलू नका, ते बसून नको घेऊ, उभारून घे. त्याच्यात फटीत टाक दोन्ही पाय.
त्या दोन्ही फाट्यामध्ये जाईन ना. कशाला? अरे त्या दोन्ही फाट्या
अरे काही राहत्या कशाला नाही, त्याच्यात टाक पाय.
इकडून इकडून पाय टाक.
कशाला म्हणा, उभारून घे ती सीन.
हा असा. आणि हा.
उच वाटला पाहिजे का नाही जरा सीन?
डिंग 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 जी. Camera roll एक. काय केलं एवढं तुम्ही?
अहो कसं सांगू तुम्हाला, माझ्या नवऱ्याची दारू खोकल्याची त्या खोकल्याच्या मध्ये ठेवली होती, ती मी पिली.
सुरुवात
तर आता मास्तर जे आहे ना, मास्तरचा ऍक्सिडेंट झालाय, त्याच्यामुळे इथं मास्तरला मस्तपैकी मेकअप चालू आहे आणि मेकअपचं किट पण आणले नाही सोबत, त्यामुळं एक कोळसा आणि थोडंसं कुंकू मास्तरला लावणार होता मी. आणि अशा प्रकारे मास्तरचा ऍक्सिडेंट झालेला दाखवायचा आहे.
शकल.
टांग टांग. आणि एक कुंकू. तर मास्तरचा मी केलेला मेकअप जे आहे ते कसं दिसतंय कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला मग शूट करूया. तुम्ही बोलत का ना मला ती सांगा.
कशामुळे बोलू मी? बोलायचे पैसे घेतो मी होय.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
बर ठीक आहे. आणखीन 90 दिवसातले 4 दिवस कटलेत, म्हणजे 86 दिवस आहेत फक्त आता. मग बघूयात कसे बोलत नाहीत ते. अखे मुंड
4 व्हिडिओ झालेत का तुझे?
मग किती टाकलेत बघा, 4 व्हिडिओ टाकलेत मी मोठे.
ठीक आहे ना? हो ठीक आहे.
आणदो आणदो.
जर 90 दिवसामध्ये एक बी दिवस व्हिडिओला गॅप झाला की समजायचं 16 Pro Max cancel. कळालं का? 90 दिवस कंटिन्यू व्हिडिओ पडला म्हणजे पडलाच पाहिजे, नाहीतर 16 Pro Max cancel. Thank you.
तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, बरोबर आहे. एक दिवस बी डॉट पडला की कॅन्सल.
बर, तर ह्याच्यामुळे मला रात्रीचे 12 जरी वाजले ना तरी मला व्हिडिओ टाकावं लागेल, म्हणजे टाकावंच लागेल. आणि तुम्ही सगळेजण पाहत राहा कंटिन्यू व्हिडिओ. मला iPhone 16 Pro Max घ्यायचा आहे.
तुम्हाला हे कसं वाटलं सांगा मला. हे काही सगळं लागलेलं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि
आणि जाता जाता चॅनलला म्हणा की
सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आमच्या मेहनतीला सपोर्ट करा.
आणि
आणि 90 दिवसामध्ये व्हिडिओ व्हायरल करा, म्हणजे हिला 16 Pro Max घेऊन देण्याचं वचन केलंय, नाही तर मला माझ्या खिशातून पैसे द्यावे लागतील. जरा पटपट व्हायरल करा व्हिडिओ. हां, करा करा करा.
मी माझ्या खिशातला रुपये देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. मास्तर काय सांगायला, तुमच्या पैशानं मला देणार हो असं बोललं होतं तुम्ही व्हिडिओ मध्ये आहे तसं.
चॅनलचे पैसे घेणार आहे मी 16. हट, चल चल, बघ येऊन रे.
शी आहे बाय, धक्का मारायली मी म्हणलं कोण मारायली की धक्क्या. बरं तर असू द्या, बाय बाय.